लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व यावर लिखाण करण्यासाठी कदाचित लेखणी अपुरी पडेल, पण शाहूंच्या कार्याची महती कधीही संपणार नाही. हीच प्रेरणा घेत राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त माजी प्राचार्य जे के पवार यांनी आगामी वर्षभर विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन केलंय.
अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक असणारे माजी प्राचार्य जे के पवार यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनकार्याचा अभ्यास केलाय. गेल्या दहा वर्षात जे के पवार यांनी सहा शाहू ग्रंथ प्रकाशित केले आहेत. शिवाय शाहूंच्या जीवनावर आधारित दोनशे पेक्षा जास्त व्याख्यानं दिली आहेत. हौसाबाई पवार ट्रस्ट संचलित श्री शाहू अध्यासन केंद्रात त्यांच्या संग्रही दोनशे पाच ग्रंथ आहेत. या पार्श्वभूमीवर जे के पवार यांनी येत्या वर्षभरात शाहूंच्या जीवनावर आधारित विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन केलंय. त्यामध्ये व्याख्यान, पुरस्कार, चित्रकला स्पर्धा अशा कार्यक्रमांचा समावेश आहे. तसंच शाहू महाराजांनी मराठीतून केलेल्या सोळा भाषणांचं शाळा महाविद्यालयात सामूहिक वाचन केलं जाईल. भविष्यातही शाहू कार्य सुरू ठेवण्याचा संकल्प पवार यांनी सोडलाय.
शाहू महाराजांच्या विषयी आत्तापर्यंत जे ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत त्यातील काही ग्रंथांवरती चर्चासत्रे घडवून आणणे, शाहू महाराजांनी जे विचार मांडले गेलेले आहेत त्या विचारांचं वेगवेगळ्या हायस्कूल्समधून, महाविद्यालयांमधून सामूहिक वाचन करणे. शाहू महाराजांची सोळा भाषणे मराठीमध्ये प्रकाशित झालेली आहेत. आमचा असा मानस आहे की ही सोळा भाषणे एकाच दिवशी एका हायस्कूलमध्ये सोळा वर्गांमध्ये वाचली जावीत. तोही आम्ही उपक्रम करणार आहोत.
पुरोगामी आणि समतेच्या विचारांचे जनक असणाऱ्या शाहूंच्या कार्याचा प्रभाव नव्या पिढीवर सुद्धा आहे. त्यामुळंच नवी पिढी शाहू महाराजांच्या अभ्यासासाठी आयुष्य अर्पण करतीये, ही अभिमानाची गोष्ट असल्याचं प्राचार्य जे के पवार यांनी सांगितलं.